अकोले तालुक्यातील कोतुळची आदिवासी मुलगी 3 महिन्यांपासून बेपत्ता होती. मुलीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात फिर्यादही दाखल केली होती. कोतुळ येथून ही 22 वर्षीय तरुणी अकोले शहरात आली असता तिचं अपहरण करण्यात आलं होतं. तपासाबाबत पोलिसांशी विचारणा केली असता पोलिसांकडूनही उडवाउडवीची उत्तरं, तपास चालू आहे एवढंच सांगितलं जायचं. मात्र पुणे जिल्ह्यातील चाकण येथे बेपत्ता मुलगी असल्याची खबर मिळताच मुलीच्या नातेवाईकांनी अकोले पोलीस ठाणे गाठलं. मात्र अकोले पोलीस ठाण्यानं नातेवाईकांना चाकण पोलीस ठाण्यात जाण्याचा सल्ला दिला. अशा प्रसंगी पोलिसांनी तात्काळ आपल्या 2 कर्मचाऱ्यांसह चाकण येथे जाऊन मुलीला ताब्यात घेणं गरजेचं असतानाही खुद्द गृहराज्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांचा कारभार आश्चर्यजनक आहे.
24 तारखेला, 24 फेब्रुवारीला माझी बहीण अकोल्याला मोठ्या सिस्टरकडे येत असताना कोतुळवरून तिला सकाळी मी 10:30च्या बसने बसून दिलं. इथं आली, तिला इथे मी इथे 11:30ला उतरली, रिक्षेत बसली. रिक्षातून माझ्या बहिणीच्या घरी चालली होती, तर तिला रिक्षावाल्याने तसंच किडनॅप करून गायब केलं.
बरं,
त्यानंतर मी 27 फेब्रुवारीला सगळीकडे चौकशी करून इथे मिसिंग कंप्लेंट दाखल केली. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारे पोलिसांनी ॲक्शन न घेतल्यामुळे माझ्या बहिणीवर बरेचसे अत्याचार झाले. तरी माझ्या बहिणीला न्याय मिळावा एवढी इच्छा. पोलिसांना मी 2-3दा सांगितलं. काल त्याच्या आधी मी त्यांना ज्या वेळोवेळी भेटलो. पहिल्यांदा मोबाईल चालू वगैरे बंद आहे किंवा चालू आहे, ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी सांगितलं, ज्या दिवशी बंद होईल त्या दिवशी पण सांगितलं, पण त्यांनी माझी कुठल्या प्रकारची दखल नाही घेतली. आणि त्याच्यानंतर आम्हाला परवा दिवशी रिपोर्ट लागला काही या ठिकाणी आहे, तर मी त्या दिवशी सकाळी इथे पोलीस स्टेशनला आलो, यांच्याकडनं मदत मागितली, पण कुठल्याही प्रकारची मदत दिलेली नाही यांनी मला. आम्ही स्वतः वैयक्तिक जाऊन तिथे बहिणीला ताब्यात घेतलं आणि इथून बोलले आम्हाला चाकण पोलीसची मदत घ्या तुम्ही. आणि तसा तिथं गेल्यानंतर त्यांनी कुठल्या प्रकारचा आम्हाला सहकार्य पण नाही केलं, की अकोल्याचा रेफरन्स वगैरे मागितला, तिथनं पण काही सहकार्य नाही झालं तसं पाहिजे तसं.
त्यानंतर तुम्ही मुलीला घेऊन पुन्हा अकोल्याला आलात. त्या ठिकाणी काय पोलीस स्टेशनला आले होते का तुम्ही त्यानंतर?
हो, त्यानंतर पोलीस स्टेशनला आलो, तर इथे पण असे इथे पण आमच्यावर दडपण आणलं त्यांनी, आवाज नका करू, तुमची दखल घेतली जाईल असं आश्वासन दिले, बाकी काहीच नाही.
एकूणच तुम्ही त्या मुलीबरोबर जे काही प्रकार घडला, तिच्यावर अत्याचार झालाय, तिला मारहाण झाली, या संदर्भात पोलिसांना माहिती दिली होती का? काय काय सांगितलं होतं?
हो, सगळं माहिती दिलेली आहे त्यांना.
दाखवलेले त्यांना तिला कशा प्रकारे मारहाण झाली किंवा काही जखमा वगैरे झाल्या ते सगळं दाखवलं, पण त्याच्यावरती काही ॲक्शनच नाही घेतली.
त्या मुलीची मेडिकल करण्यासाठी तुम्ही त्यांना विनंती केली होती की?
हो, केली होती विनंती, पण ते खूप विचारायचे, पण ॲक्शन काहीच नाही घेतली, नुसती विचारपूस करायची.
आता या घटनेला किती दिवस झाले तुमची बहीण येऊन आणि त्यानंतर पोलिसांनी काय ॲक्शन घेतली?
आज 4 दिवस झाले, काहीच ॲक्शन नाही घेतलेली कुठल्या प्रकारची.
मुलीच्या नातेवाईकांनी चाकण येथे जाऊन आपली व्यथा मांडली. मात्र अकोले पोलीस ठाण्याचं पत्र न आणल्यानं आम्ही तुमची मदत करू शकत नसल्याचं चाकण पोलिसांनी सांगितलं. तर चाकण येथे काही लोकांशी नातेवाईकांचा वादही झाला. मात्र सर्वांचा विरोध करत मुलीच्या नातेवाईकांनी मुलीची तेथून सुखरूप सुटकाही केली. याबाबत मुलगी ताब्यात मिळाल्याचे लेखी पोलिसांनी कुटुंबियांकडून तत्परतेनं लिहून घेतलंय. त्यानंतर मुलीनं आपल्या कुटुंबियांना अपहरणाबद्दल आणि 3 महिन्यातील घडलेल्या घटनांची माहिती दिली.
तिथून बसमध्ये बसले आणि डायरेक्ट अकोल्याला येऊन उतरले. तिथून रिक्षात बसले. त्या रिक्षावाल्याने डायरेक्ट काय झालं काय माहीत नाही, बस पडले आणि तिथून पुढं काय माहीत त्याने कुठं नेलं, टमटममध्ये ठेवलं नंतर आणि डायरेक्ट संगमनेरला नेलं. संगमनेर डायरेक्ट पनवेलला नेलं त्याने. पनवेलला नेऊन ठेवलं तिथं. पनवेलला महिनाभर ठेवलं तिथं. 2-3 दिवसांनी डबा आणून द्यायचा तिथं पण, मारायचा पण तिथं पण, बाहेर कुठं जाऊन देत नव्हता. मोबाईल होता तो पण घेतला, धमकी द्यायचा, अजिबात कुठं जायचं नाही. मग तिथून नंतर त्याने परत चाकणला आणलं.
त्यानंतर काय झालं?
चाकणला ठेवलं तिथं. तिथं पण तसंच करायचं, डबा आणून द्यायचा, मारायचा. मला बोलायचं तू आवडते मला, तुझ्यासोबत लग्न करायचे.
तुझ्या ओळखीचा आहे का तो?
नाही, नव्हते ओळखत त्याला.
यापूर्वी कधी तू त्याला भेटली कुठे?
नाही,
अजून किती लोक त्याच्याबरोबर होते?
एकटंच होता तो.
जाताना तो होता तो अजून सगळं.
हा, संगमनेर जाताना दुसरा खूप माणूस होता.
त्याचं नाव वगैरे तुला माहिती आहे का?
नाही, बबन बबन.
अकोलेत परतल्यानंतर मुलीच्या नातेवाईकांनी अकोले पोलिसात तक्रार दिली. तर मीडियाच्या उपस्थितीत इन कॅमेरा पोलिसांनी मुलीचा जबाब नोंदवून संतोष लोंढे विरोधात बलात्कार आणि पळवून नेल्याचा गुन्हा दाखल केलाय.
2 महिन्यापूर्वी एक मुलगी मिसिंग झाली होती, वय वर्ष 21, कोतळगाव येथून अशी मिसिंग आमच्याकडे दाखल होती. आणि परवा ते आले आणि त्यांनी ज्या पद्धतीने हकीकत सांगितली की त्यांच्याशी संबंधात गुन्हा दाखल गुन्ह्याचा प्रकार घडलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, या प्रकरणात असा आरोप नातेवाईकांनी केला आहे की आम्ही त्या दिवशी मदत मागण्यासाठी अकोले पोलीस स्टेशनला सकाळी आलो होतो की आमची मुलगी अशा अशा ठिकाणी आहे तर आपण मदत द्या, तर आपला कोणीही कर्मचारी त्यांच्याबरोबर जाऊ शकला नाही किंवा त्यांना कुठली मदतही दिली नाही. काय नेमकं काय आहे या आरोपासंदर्भात आपलं?
नाही, पोलिसांनी, अकोले पोलिसांनी सगळ्या प्रकारची मदत केलेली आहे. त्यांचं म्हणणं होतं की चाकणमध्ये ती मुलगी आहे आणि तिच्याबरोबर जे लोक आहेत ते तिला सोडत नाही असं त्यांचं म्हणणं पडलं. तर मग आमच्या ठाणे अंमलदार यांनी ताबडतोब चाकण पोलिसांना सांगून त्यांची मदत तिला मिळवून देण्यासाठी सांगितलं होतं.
सर, शुक्रवारी ती मुलगी या ठिकाणी त्यांनी परत आणली नातेवाईकांनी आणि रविवारी आपल्याकडे गुन्हा दाखल होतोय, हा विलंब का झाला 2 दिवस?
नाही, शुक्रवारी आणल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं ताबडतोब फिर्याद द्या. इव्हन त्याला मेडिकल मेमोसुद्धा दिला होता, परंतु त्यांनी काही तक्रार न देताच ते निघून गेले आणि त्यामुळे आमचा नाईलाज झाला. तरीसुद्धा त्यांच्या घरी 2 वेळेस माणसं पाठवून ते मग ती शेवटी आपल्याला भेटून मग ते इकडं आले आणि गुन्हा दाखल केला.
अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पाटील यांना या घटनेत पोलिसांनी विलंब का केला विचारणा केली असता पाटील यांनी आम्ही सर्व मदत केली असल्याचं सांगत पोलिसांची बाजू सावरण्याचा प्रयत्न केलाय.
सर्व प्रकारची पोलिसांनी वेळीच मदत केलेली आहे आणि आरोपी निश्चित गजाआड होतील.
C 24 ताससाठी गणेश आवारीसह सचिन खरात, अकोले.